23 नोव्हेंबर 2024ला आमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. आमच्या नवापूर एक्सप्रेस न्यूज चॅनलचे एकूण 1 लाख सबस्क्रायबर झालेले आहे. आता हा नवापूर एक्सप्रेसचा परिवार 1 लाखाचा वर गेलेला आहे. या परिवाराला आमच्या संपादकाकडनं काय शुभेच्छा देतात, काय सांगतात संपादक, आपण त्यांच्याशी बोलूया. सुधीर भाऊ, आपलं नवापूर एक्सप्रेस न्यूज चॅनल आज 23 नोव्हेंबर 2024 रोजी 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलेला आहे. तुमचा परिवार 1 लाखाचा झालेला आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी सुधीर निकम, नवापूर एक्सप्रेस न्यूजचा संस्थापक. आज 1 लाखाचा टप्पा पूर्ण झाल्याबद्दल मी सर्व माझ्या प्रेक्षकांचं, नवापूर एक्सप्रेस न्यूजच्या दर्शकांचं, सबस्क्रायबरांचं मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर माझी टीम, माझ्या ब्युरो चीफ निलेश पाटील, प्रशांत राजपूत, शब्बीर खाटेक, मनोज बोरसे या सर्वांनी, मनोज चौधरी, विनायक गावित पानबारा आणि आकिब मनियार यांनी अतिशय जीव तोडून आपल्या स्वतःच्या कामाकडे दुर्लक्ष करून फक्त नवापूर एक्सप्रेस न्यूज कसं वाढेल याच्यावर त्यांनी भर दिला.
मनोज चौधरी, विनायक आकिब
म्हणून आज हा सोन्याचा दिवस आम्हाला 23 नोव्हेंबर 2024चा मिळाला आहे. 1 लाख सबस्क्रायबर नंतर मी सर्व नंदुरबार, धुळे, जळगाव व गुजरातमध्ये सुरत जिल्ह्यातील संपूर्ण माझ्या प्रेक्षकांचं मी मनापासून आभार मानतो. Navapur express news, Navapur.
याचबरोबर आमच्या सर्वात फास्ट गतिमान अपघाताच्या बातम्या महामार्गावरनं देण्यासाठी विसरवाडीचे प्रतिनिधी यांचं फार मोठं योगदान आहे. त्यांच्याकडनं आपण प्रेक्षकांबद्दल काय सांगाल तुम्ही एक?
आम्ही प्रेक्षकांचे एक धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला जे प्रेम दिलं, आमच्या बातम्यांना ज्या प्रतिसाद दिला, त्यामुळे आज आम्ही एवढ्या 1 लाखाच्या वरच्या टप्प्यावर पोहोचलो आहोत. आमच्या ज्या बातम्या होत्या त्या आम्ही निष्पक्ष आणि ज्या सत्य घटनेवर आधारित आणि ज्या घटना घडामोडी आहेत त्या दाखवण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करत होतो आणि त्यासाठी प्रेक्षकांनाही आम्ही पसंतीला एक नंबर ठरलो.
1 लाख सबस्क्रायबर.
त्यासाठी मी संपूर्ण खानदेश, गुजरात तसेच आमचे प्रेक्षक हे विदेशात देखील आहेत, त्या विदेशातील प्रेक्षकांचे देखील आम्ही मनपूर्वक आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्याशी तुम्ही कायम ठेवावे एवढीच अपेक्षा करतो.
प्रशांत राजपूत नंतर खानबाऱ्याचे आमचे रिपोर्टर शब्बीर खाटीक यांची अतिशय बिकट परिस्थिती असताना घटना घडली की रात्री अपरात्री तात्काळ त्या घटनास्थळी जाऊन बातम्या कव्हर केलेल्या आहेत. त्यांच्याकडनंही जाणून घेऊ आपण. काय सांगशील शब्बीर प्रेक्षकांबद्दल,
1 लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो आणि आभार मानतो आणि एवढंच म्हणतो, निष्पक्ष पत्रकारिता पहा, वाचा आणि ऐका फक्त नवापूर एक्सप्रेस न्यूजवर. Thank you.
यांच्यासोबतच आमचे खानबारेचे प्रतिनिधी मनोज चौधरी, सारंगखेड्याचे प्रतिनिधी आकिफ मणियार, साखरीचे प्रतिनिधी रफिक शेख आणि यापूर्वी असलेले नवापूर शहराचे महेश पाटील, त्यांनी देखील मोठं काम केलंय, पण त्यांनी पत्रकारिता सोडली आहे. त्याच्यानंतर नवीन नियुक्त झालेले नवापूर शहरातील मनोज बोरसे यांचं देखील मोठं योगदान आहे. आणि माझ्या प्रेक्षक मित्रांना मी निलेश पाटील, आज माझा 23 नोव्हेंबर 2024 वाढदिवस आहे आणि आजच्या वाढदिवसाला माझे चॅनल 1 लाखाच्या वर गेल्याने मला खूप आनंद.